सनेज प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत काम करतो. तर आपले काही प्रॉडक्ट आपण या सरांना दिले होते, अं, तर त्यांनाच आपण विचारूया जरा. सर, आपलं नाव सांगा.
अशोक शेट्टी.
अच्छा, अं, बघा तुम्हाला नेमकं काय त्रास होतो तुम्हाला?
शुगरमुळे खूप खूप म्हणजे खूप चक्कर यायची, हात हलणे खूप होती.
हं. हां हां हां.
आता कमीत कमी दो अडीच तीन महिन्यापासून औषध घ्यायला चालू केलं मी.
ओके.
आता सर्व कंट्रोल झाले.
बरोबर.
इंग्लिश औषध चार चार गोळी होती, आता एका गोळीवर आणली मी.
अरे वा वा, धन्यवाद, भारी वाटलं जरा. सरांना बघा शुगरचा प्रॉब्लेम होता, सरांना चक्कर यायची, अजून अं, हातपाय थरथर कापायचे.
आता काय हात पाय
आणि त्यांना कोणती गोळी होती म्हटले तुम्ही?
गोळी
हां, कोणती गोळी खायची तुम्ही?
ग्लायसीफेज G P one, Gliptinest five hundred M G.
अच्छा. Okay.
ते दोन दोन वेळा होते.
अच्छा, मग आता किती खाता गोळ्या त्या?
आता एकच घेतो, ग्लिप्टिनेस्ट एकच गोळी घेतो.
म्हणजे बघा, आपल्या सनेजच्या प्रॉडक्टमुळे सरांना खूप छान रिझल्ट भेटलेला आहे. त्याबद्दल तुम्हाला मी सांगू इच्छितो की आपण सुद्धा हे प्रॉडक्ट नक्की वापरले पाहिजेत. तर धन्यवाद, thank you.